मला जाणीव आहे की हे फार धाडसी आणि सध्या प्रचलित असलेल्या जे समज आहेत त्याच्या विरोधातलं विधान आहे. पण मसाला किंवा इन्स्टंट ओट्स हेल्दी नाहीत. ते कुठल्याही पॅकिंगमधले असू दे, कुठल्याही कंपनीचे असू दे. नमस्कार. सध्या ओट्स खाणं ही एक फॅशन आहे बरं का. जे लोक हेल्थ कॉन्शियस असतात त्यांच्या घरात ओट्स सापडतात. कारण असा एक समज आहे की जर तुम्हाला वेट कमी करायचं असेल तर ओट्स खायलाच हवेत. पाश्चात्य देशांमध्ये ओटमील हे ब्रेकफास्टसाठी खूप पॉप्युलर आहे. आम्हाला जेव्हा मी आयुर्वेदाचं शिक्षण घेत होते तेव्हा साधारण 25-30 वर्षांपूर्वी ओट्स हा काय प्रकार आहे हेच माहीत नव्हतं. पण सध्या अगदी लहान मुलांपासून सगळ्यांना ओट्स माहीत झालेले आहेत. एकतर ते रेडीमेड पॅकेटमधले मसाला ओट्स आहेत, ते खूपच लोकप्रिय झाले आहेत. आणि सध्या सोशल मीडियामुळे बरीच पाश्चात्य धान्य आपल्याकडे वापरली जातात, त्यापैकी एक आहे ओट्स. बरेच दिवस याच्याकडे माझं फारसं लक्ष गेलेलं नाही, पण जेव्हा आमच्याही घरात ओट्स यायला लागले, म्हणजे मुलांमुळे इन्स्टंट ओट्स यायला लागले, तेव्हा हे नेमकं काय आहे, आयुर्वेदात त्याचं वर्णन आहे का, त्याचे गुण दोष काय आहेत, याविषयी एक कुतूहल निर्माण झालं. म्हणून त्याचा मी अगदी मुळापासून अभ्यास केला. अभ्यास करण्याची मला सवय पण आहे आणि खूप आवड आहे. त्यामुळे कुठलीही गोष्ट एकदा मनावर घेतली की त्याचा मुळापासून अभ्यास केल्याशिवाय मला चैनच पडत नाही. तर या अभ्यासामध्ये बऱ्याच नवीन गोष्टी मला कळाल्या आणि त्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर कराव्यात असंही मला वाटलं. जेव्हापासून Arham ayurved हे चॅनल सुरू केलेलं आहे तेव्हापासून मी नवनवीन गोष्टींचा अभ्यास करतच असते किंवा ज्या गोष्टी मला माहीत आहेत त्यांचे सुद्धा मी रेफरन्स काढत असते. त्यामुळे माझी जी अभ्यासाची आवड आहे ती पूर्ण होते आणि सतत बॅक ऑफ the mind एक विचार असतो की आपल्या प्रेक्षकांना आपण नवीन काय देऊ शकतो, आणखी चांगलं काय देऊ शकतो, ज्यामुळे त्यांच्या आरोग्याला उपयोग होईल. तर असं सतत हे विचारचक्र चालू असतं. त्यातलीच त्याच मालिकेतली आज एक नवीन माहिती. तर स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्या शास्त्रीय युट्यूब चॅनलमध्ये. मी dr.smitabora, Ayurveda तज्ज्ञ. आयुर्वेदामध्ये शुकधान्य नावाचा एक वर्ग आहे, म्हणजे ज्या धान्याला टर्फल असतं किंवा टोकदार कव्हर असतं त्याला आपण म्हणू शकतो शुकधान्य. गहू सुद्धा एक प्रकारचं शुकधान्य आहे. तुम्ही शेतातला गहू कधी पाहिला असेल किंवा घरी आणल्यानंतर सुद्धा काही काही गव्हाच्या दाण्यांना कव्हर तसंच राहिलेलं असतं, ते जे आहे त्याला म्हणतात शूक. या वर्गामध्ये यवक या धान्याचं वर्णन आहे, त्याला मराठीत म्हणतात जव. बऱ्याच जणांना यव म्हणजेच ओट्स की काय असं वाटत असतं, पण याचं लॅटिन नाव आहे होर्डियम वल्गेरी आणि याचंच कॉमन इंग्लिश नाव आहे Barley. यवाचं. ओट्सचं मात्र लॅटिन नाव आहे एव्हेना सटायवा. भारतीय ओट्स पण एक प्रकार आहे ज्याचं लॅटिन नाव एव्हेना बायझेंटिना आहे. खरं तर ओट्स हे जे धान्य आहे ते पूर्वी त्याची लागवड केली जायची नाही, तो खरं तर एक गवताचाच प्रकार आहे. तण म्हणून हे गवत धान्यामध्ये वाढायचं, पण प्रतिकूल परिस्थितीत याच्या बिया सुद्धा खाल्ल्या जायच्या आणि नंतर हे धान्य प्रचलित झालं, त्याची लागवड सुद्धा व्हायला लागली.
भारतामध्ये विशेषतः उत्तरेकडच्या राज्यांमध्ये ओट्सची लागवड सुद्धा होते. आज आपण दोन धान्यांचे गुण पाहणार आहोत, Barley म्हणजे यव आणि दुसरं Oats. पहिलं आहे संस्कृतमध्ये ज्याला यव म्हणतात ते धान्य म्हणजे Barley. ही आहे Barley. याच्याविषयी म्हटलेलं आहे, यवक कषायो मधुरो शीतलो लेखनो मृदू व्रणेषु तिलवत पथ्यो वृक्षो मेधाग्निवर्धकः कटुपाको अनभिष्यंदी स्वर्यो बलकरो गुरु कंठत्वगामय श्लेष्म पित्त मेद प्रणाशनः. किती सुंदर, किती विस्तृत वर्णन केलंय पहा. आधुनिक संशोधनामध्ये सुद्धा कुठेही इतकं सविस्तर आणि सूक्ष्म वर्णन मला तरी सापडलं नाही. तर चवीनं कशी आहे Barley किंवा यव कसे आहेत, तर हे किंचित तुरट आणि थोडे गोड आहेत, म्हणजे मधुर आहेत. त्याचा गुण थंड आहे म्हणजे शीतल आहे. याच्याविषयी म्हणले लेखन आहे. लेखन म्हणजे काय, तर एखादी गोष्ट खरवडून साफ करणं, स्वच्छ करणं. विशेषतः कफ आणि चरबी कमी करणाऱ्या द्रव्यांसाठी लेखन हा शब्द वापरला जातो. आणि पुढच्याच ओळीत सांगितलंय की हा मृदू आहे, म्हणजे खूप तीक्ष्ण नाही, सौम्यपणे शरीरातील अनावश्यक घटक आहे त्यांना साफ करणार आहे. मला ना Ayurvedic ग्रंथकर्त्यांची खूप कमाल वाटते की किती चपखल शब्द वापरतात आणि थोड्या शब्दात किती मोठा अर्थ आपल्यापर्यंत पोहोचतो. असंच लेखन आणि मृदू हे दोन्ही शब्द एकामागे एक वापरून किती मोठा आशय या श्लोकातून आपल्याला कळलाय. त्याचा पुढचा गुण आहे वृक्ष, म्हणजे कोरडेपणा आणणारा, चिकटपणा कमी करणारा. आणखी त्याला म्हटलंय अनभिष्यंदी आहे, म्हणजे काय, तर अभिष्यंद म्हणजे काय, तर एखाद्या ठिकाणी तयार होणारा चिकटपणा किंवा ओलसरपणा. जेव्हा मातीत पाणी जास्त होतं ना तेव्हा चिखल तयार होतो किंवा दलदल तयार होते, एक ओलसरपणा असतो. असंच जेव्हा शरीरात कफ वाढतो किंवा अनेकांना उगाचच अनावश्यक पाणी पिण्याची सवय असते पहा, त्यामुळे शरीरात एक ओलसरपणा, चिकटपणा निर्माण होतो, त्याला म्हणतात अभिष्यंद आणि तो दूर करणारे हे धान्य आहे. शिवाय हे गुरु आहे, म्हणजे पचायला थोडं जड आहे, पचायला वेळ लागतो, म्हणून ज्यांना खूप भूक लागते किंवा सारखी सारखी भूक लागते त्यांच्यासाठी हे धान्य आयडियल, क्रेविंग्स कमी करण्यासाठी एकदम उत्तम. आता कुठल्या कुठल्या आजारांमध्ये, समस्यांमध्ये याचा उपयोग होईल ते पण सांगितलेलं आहे. तर पहिला आहे अग्निवर्धक, म्हणजे अग्नी किंवा पचनशक्तीवर जे मेदाचं, कफाचं आवरण असतं ते दूर करून अग्नी प्रज्वलित करण्यासाठी मदत करणारं. दुसरं आहे मेधावर्धक, बुद्धी वाढवणारं. स्वर्य म्हणजे स्वर चांगला करण्यासाठी, उत्तम करण्यासाठी उपयोगी. बलदायक, शिवाय कंठरोग म्हणजे घशाच्या सगळ्या तक्रारींमध्ये उपयोगी. वारंवार होणारी सर्दी, सायनस, नाक बंद होणं अशा वेळी असा आहार घ्यायचा ज्यामुळे चिकटपणा वाढणार नाही, कफ वाढणार नाही. कफ झाला की होणारा खोकला आहे किंवा त्यासारख्या तक्रारी, अशा वेळी यव किंवा Barley या धान्याची निवड करावी. सध्या आपण आहाराबाबतीत जागरूक झालोत, पण शास्त्रीय ज्ञानाचा अभाव असल्यामुळे नेमकं कोणत्या वेळी कोणतं धान्य किंवा कोणता आहार घ्यायला हवा हेच कळत नाही.
आयुर्वेद फक्त आजारी पडल्यानंतर उपचार करण्याचं शास्त्र नाही, तर स्वस्थ व्यक्ती आणखी स्वस्थ कसा होईल हे सांगणारं सुद्धा शास्त्र आहे. या ज्या पथ्य आणि अपथ्य अशा दोन्ही कल्पना आपल्याला कळल्या तर प्राथमिक अवस्थेतच कितीतरी आजार विना औषधाचेच बरे होतील. आणि हेच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा सातत्याने एक प्रयत्न मी या चॅनलद्वारे करते. मग असं शास्त्रीय सोपं ज्ञान हवं असेल तर सोपं आहे, फक्त सबस्क्राईब हे एक बटन तुम्हाला दाबायचंय. असो, याचा पुढचा फायदा आहे की हे त्वचा रोगांमध्ये उपयोगी आहे, कारण कफ किंवा पित्त वाढलं की खाज येते, त्वचारोग चिघळतात, जखमा होतात, अशा वेळी हे धान्य फार उपयोगी आहे. विशेषतः जेव्हा त्वचा रोगांमध्ये फोड येतात, त्यामध्ये इन्फेक्शन होतं किंवा पस होतो, अशा वेळी व्रण किंवा जखमा शुद्ध करण्यासाठी, भरून आणण्यासाठीचं उपयोगी असं धान्य आहे. त्याला म्हणलंय तिलेषु व्रणवत पथ्यम. कफ आणि पित्त हे दोन दोष कमी करण्यासाठी सुद्धा हे उपयोगी आहे. जेव्हा शरीरातला द्रव भाग वाढतो तेव्हा अर्थात कफ आणि पित्त हे दोन दोष वाढतात. आपण पाहिलं की हे वृक्ष आहे, त्यामुळे वाढलेला अतिरिक्त द्रव भाग शोषून घेण्याचं जे काम आहे त्यामुळे होतं आणि कफ पित्त कमी होतात. त्याचा पुढचा फायदा आहे मेदनाशक. हा फार उपयोगी आहे. अनेक धान्यांची सध्या जाहिरात होत असते की अमुक खा आणि वजन कमी करा, पण आपल्याकडे संदर्भासहित अगदी लॉजिकली स्पष्ट केलंय की यव खाल्ल्यामुळे वजन कसं कमी होणार आहे. तर शरीरातला जो भाग पचत नाही त्याचं रूपांतर होत असतं मेद किंवा चरबीमध्ये. आता यव हे वृक्ष असल्यामुळे, लेखन असल्यामुळे मेद कमी करतात, त्याचबरोबर गुरु असल्यामुळे पोट भरलेलं राहतं. ज्यांचं वजन जास्त आहे त्यांना पुन्हा पुन्हा खावंसं वाटतं आणि पुन्हा वजन वाढत राहतं. या दुष्टचक्रामधून निघण्यासाठी असं धान्य हवं जे मेद कमी करेल आणि पचायला थोडं जडही असेल, म्हणजे पोट भरलेलं राहील आणि थकवा न येता वजन कमी होईल. किती माहिती मिळाली बघा Barley या धान्याविषयी. यव, तुम्हाला हे धान्य किंवा याचे उपयोग माहिती होते का, की आजच ही माहिती तुम्हाला कळली? याविषयी कमेंट्समध्ये नक्की लिहा. आता कसा वापर करायचा याला पर्ल मिलेटचा किंवा या Barley चा, तर याचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग होतो सत्तू बनवण्यासाठी. सत्तू म्हणजे बऱ्याच जणांना फक्त हरभऱ्याचं पीठ की काय असं वाटतं, पण सत्तू वेगवेगळ्या प्रकारांनी तयार केला जातो, वेगवेगळ्या धान्यांपासून तयार केला जातो. सत्तूविषयी पण तुम्हाला अधिक जाणून घ्यायला आवडेल का, तर कमेंट्समध्ये तसं नक्की लिहा. आपण लवकर त्याविषयी वेगळा व्हिडिओ सुद्धा बनवूया. याचबरोबर तुम्ही Barley चा दलिया मिळतो किंवा फ्लेक्स मिळतात, ते तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे वापरू शकता. संध्याकाळच्या जेवणात Barley चा दलिया आणि मूग डाळ याची भरपूर भाज्या घालून तुम्ही खिचडी बनवू शकता. नाश्त्यासाठी सुद्धा ही खिचडी खूप चांगला ऑप्शन आहे. याचं तुम्ही पीठ बनवून ठेवू शकता, ते तुम्ही भाकरीमध्ये, थालपीठमध्ये किंवा धिरडं वेगवेगळ्या रेसिपीजमध्ये तुम्ही युक्तिपूर्वक या पिठाचा सुद्धा वापर करू शकता. आता आपलं दुसरं धान्य ते आहे Oats.
बऱ्याच जणांचा एक गैरसमज आहे सध्या की इन्स्टंट किंवा कुठलेही जे मसाला Oats आपल्याकडे रेडी पॅकेट्समध्ये मिळतात ते हेल्दी आहेत, नाश्त्याला खायलाच हवेत किंवा दोन जेवणांच्या मध्ये खाण्यासाठीचा हा हेल्दी ऑप्शन आहे असा एक समज सध्या तयार झाला आहे. अर्थात त्यामध्ये जाहिरातींचा खूप मोठा हात आहेच आणि सोशल मीडियावर सुद्धा अनेक इन्फ्लुएन्सर याबाबतीत पुन्हा पुन्हा सांगून एक प्रकारचा ब्रेनवॉश करत असतात. अर्थात सध्या सोशल मीडियावर बोलण्यापूर्वी किती जण सखोल अभ्यास करतात किंवा त्या क्षेत्रातला अनुभव असतो हा फारच वादाचा मुद्दा आहे. आपण मात्र जागरूक होणं आणि योग्य ती माहिती निवडून ती आचरणात आणणं हे खूप महत्वाचं आहे. मला जाणीव आहे की हे फार धाडसी आणि सध्या प्रचलित असलेल्या जे समज आहेत त्याच्या विरोधातलं विधान आहे. पण मसाला किंवा इन्स्टंट Oats हेल्दी नाहीत. ते कुठल्याही पॅकिंगमधले असू दे, कुठल्याही कंपनीचे असू दे, कारण यामध्ये फायबर्सचं प्रमाण जास्त आहे. तुम्ही कुठलाही पदार्थ किंवा पॅकेट्स विकत घेताना त्यामागे लिहिलेलं जे न्यूट्रिशनल इन्फॉर्मेशन असते ती वाचायची एक सवय लावून घ्यायला हवी. कारण मार्केटमध्ये जाहिरातींचं युग असल्यामुळे फक्त सोयीस्कर गोष्टी प्रमोट केल्या जातात. म्हणजे पुन्हा पुन्हा हे सांगितलं जातं की Oats खाल्ल्याने प्रोटीन्स मिळतील, पण खरं तर ओट्समध्ये फायबर्स आणि कार्बोहायड्रेट्स जास्त आहेत आणि प्रोटीनचं प्रमाण त्या मानानं कमी आहे. शिवाय जेव्हा तुम्ही इन्स्टंट Oats खाता, ते मसाला असू दे किंवा प्लेन असू दे, त्यामध्ये बरेच प्रिझर्वेटिव्ह असतात, मसाला ओट्समध्ये मसाले, ॲडिटिव्ह असतात. सगळे जे इन्स्टंट न्यूडल्स आहेत, कुठलंही इन्स्टंट फूड आहे किंवा हेल्थ ड्रिंक्स आहेत, त्यांची पण अशीच जाहिरात केली जाते. या गोष्टी हेल्दी आहेत, झटपट बनतात. आता त्यातला झटपट बनतात हा भाग फार सोयीस्कर आहे, त्यामुळे असे सगळे पदार्थ खूप वेगानं लोकप्रिय होतात. कधीतरी हे खायला अर्थातच हरकत नाही, पण हेल्दी आहेत किंवा वजन कमी करण्यासाठी हे योग्य नाहीत. जे Oats हे मूळ धान्य असतं ना, त्यामध्ये ग्लुटेन नाहीये बरं का, पण आपल्याला पॅकेटमध्ये मिळणारे किंवा फॅक्टरीमध्ये बनवलेले जे Oats मिळतात ना, इन्स्टंट Oats, त्यावर बरीच प्रक्रिया केलेली असते. हे एक प्रकारचे फ्लेक्स आहेत. म्हणजे Oats हे धान्य कंपनीमध्ये उच्च तापमानाला दाबून त्याचे फ्लेक्स बनवले जातात. जे धान्य आहे Oats नावाचं ते शिजवायला जवळजवळ 30-40 मिनिटं लागू शकतात, पण इन्स्टंट Oats पटकन शिजतात आणि शिजून थोडे मॅशी किंवा चिकट होतात. Oats या धान्यामध्ये ग्लुटेन कमी आहे आणि फायबर जास्त आहे, त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स सुद्धा कमी आहे. पण आपल्याला बाजारात जे Oats मिळतात त्यामध्ये फायबर कमी आहे, त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स सुद्धा जास्त आहे. म्हणजे हे खाल्ल्यानंतर शरीरातली जी ब्लड शुगर आहे ना, ती किती स्पीडनं वाढते, त्याला आपण म्हणतो ग्लायसेमिक इंडेक्स, तर तो याचा जास्त आहे फ्लेक्सचा. शिवाय यात मोठ्या प्रमाणात कार्बोहायड्रेट्स आहेत, ते पचायला जड आहेत, त्यामुळे अपचन किंवा गॅसेस होऊ शकतात. म्हणजे साधारण आपल्या गव्हासारखंच हे धान्य आहे, फक्त त्याची खूप जाहिरात होत असल्यामुळे, ते इम्पोर्टेड असल्यामुळे, आकर्षक पॅकिंगमध्ये असल्यामुळे तुम्हाला काहीतरी स्पेशल वाटत राहतं.
जर न्यूट्रिशनल व्हॅल्यूज पाहिल्या ना तरीही मिनरल्स, फायबर्स, प्रोटीन्स, विटॅमिन्स या सगळ्या क्रायटेरियामध्ये आपली तृणधान्य आहेत किंवा मिलेट्स आहेत, म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी किंवा यव, Barley हे ओट्सपेक्षा कधीही चांगले आहेत. आरोग्याच्या दृष्टीनं पाहिलं तर मिलेट्सचं पारडं किंवा Barley चं पारडं ओट्सपेक्षा जड आहे. थोडे विस्मरणात गेलेत आपले यव किंवा Barley हे धान्य खूप बेस्ट आहे, ओट्सपेक्षा नक्कीच हेल्दी आहे. म्हणून कुठल्याही इन्स्टंट गोष्टीच्या मागे लागण्यापेक्षा या सगळ्या माहितीचा सारासार उपयोग करून आपलं आरोग्य अधिक चांगलं करण्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल अशी मला आशा आहे. आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला, त्या संदर्भात तुमचे काही अनुभव आहेत का, प्रश्न आहेत का, तर हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. कारण आरोग्याविषयी आपली द्विपक्षीय चर्चा व्हावी, अधिकाधिक चर्चा व्हावी आणि त्यातून सगळेजण अधिक जागरूक व्हावेत, आपला समाज समर्थ व्हावा यासाठीची ही एक आरोग्य यात्रा आहे, फक्त एक चॅनल नाहीच. यात आपण सगळेजण सहप्रवासी आहोत. सध्या आपला Arham Ayurvedचा जो परिवार आहे सगळ्या सोशल प्लॅटफॉर्म्सवर मिळून 4 लाखांपेक्षा जास्त आहे. यातल्या अगदी 5-10% लोकांनी जरी अशा गोष्टींचा विचार केला, आपल्या आहारात बदल केला तर किती मोठा बदल आपण घडवू शकतो याचा विचार करा. आपले सगळे व्हिडिओ ना ते फक्त पाहण्यासाठी नाही, तर त्यातून योग्य ते ज्ञान घेऊन आपल्या दैनंदिन जीवनात ते अप्लाय करण्यासाठी आहेत, हे महत्वाचं आहे. मला खूप पेशंट्स भेटायला येतात, अगदी दुरून येतात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येतात. त्यांनी माझे सगळे व्हिडिओ सुद्धा पाहिलेले असतात, पण त्यानुसार आपल्या सवयींमध्ये योग्य तो बदल करणारे मात्र फार कमी जण असतात. म्हणून माझा सगळ्यांना आग्रह आहे की फक्त व्हिडिओज पाहून थांबू नका, तर त्यावर विचार करा, त्यानुसार आपल्या सवयींमध्ये, आपल्या जीवनशैलीमध्ये योग्य तो बदल करा, तरच तुम्हाला योग्य तो परिणाम किंवा त्याचा फायदा मिळेल. करणार ना असा बदल? त्यासाठी तुम्हा सगळ्यांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.